बापू बापू आहे ना, पप्पा शिकवते आणि पप्पा दादाला आणि दादा म- बापू बापू आहे ना, पप्पा शिकवते आणि पप्पा दादाला आणि दादा म- हाय फ्रेंड्स, आज माझ्या शाळेला सुट्टी आहे. आज अ, संगीताचा तास होता. जी तबला वाजवते ना अशी धा दिन दिन धा, त्यांची आज परीक्षा आहे. आणि जरा कोण आमच्या शाळेतली पहिली लय मजा मस्ती करते. मला अजून माहित नाही कोण कोण काय करतंय, कोण कोण काय करतंय, कोण कोण आमचा तिचा तुम्ही दाखवतो तुम्हाला काय शिकवलं. हा बघा, दादा वाजवतोय. दादा इकडे आमचा दादा कसा वाजवतोय.
सा सा नि प प म जय गणेशा गणनाथ दयानिधी जय गणेशा गणनाथ दयानिधी सकल दिलन कर फुल मारे सकल दिलन कर फुल मारे लंबोदर गज वंदन मनोहर कर त्रिशूल पर गुरुवर दाई ब्रह्मादिक सब गावत तुझको ऋषी मुनी ऋषी मुनी गण सब दास तुम्हार जय गणेशा गणनाथ दयानिधी जय गणेशा जय गणेशा जय गणेशा.
तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट मध्ये सांगा. माझा दादा कसं वाजवतो. दादा ही कुठला राग होता?
ही खूप राग सकाळी गायला जातो.
सकाळ सकाळ.
हा.
दादा मला बी शिकवते आणि स्वतः बी शिकते आणि दा बापू दादा शिकवते आणि दादा मला शिकवते. बापू दादा मला सांगेल तर तर मी वाजवतो. सा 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 रे ग रे ग म ग म प म प द प द नि द नि सा सा नि सा नि द नि द प द प म प म ग म ग रे ग रे सा.
बऱ्यापैकी येतंय. अं, माझी मी शिकवले बऱ्यापैकी, त्याने प्रॅक्टिस बी केले, येते चांगली.
तुम्हाला काय आवडतंय ती मनात घेऊन शिका. मनात नाही घेतलं की कुठलंच येत नसतं. मी मनात घेऊन आलोय, मला लाईक करा मला मनातनं. तुम्ही अशीच वाजत जावा, कसलं बी असो, दुपार बी असो, वाजवत जावा. पण ही भूप राग सकाळच वाजवायचा, ध्यानात ठेवा ही.
हां, बरोबर आहे. भूप राग सकाळी वाजवायचा, बागेश्री राग अं, दुपारी वाजवायचा आणि अं, शेवटचा भीमपलास रात्री.
अशी भीमपलास रात्री आणि ती कोणता दादा दुपारी?
अं, भू बागेश्री.
बागेश्री भूपला सकाळ, बागेश्री दुपारी आणि बागेश्री रात्री, नाही भीमपलास रात्री.
भीम.
आणि तीन राग असतं एका दिवसाला, तीन राग. तर दोन दिवसाला किती कमेंटमध्ये सांगा.